मित्रांनो नमस्कार, मी आहे गणेश लोकरे. मित्रांनो, आपण लेयर पोल्ट्री फार्मिंगमध्ये काम करत असतो. मित्रांनो, पोल्ट्री फार्म म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एक तर फार्ममधील साफसफाई आणि फार्म निर्जंतुकीकरण असायला पाहिजे. आता साफसफाई कशा पद्धतीने फार्ममध्ये असायला पाहिजे किंवा निर्जंतुकीकरण म्हणजे काय, नेमकं निर्जंतुकीकरण आपण किती दिवसातून करायला पाहिजे याच्याबद्दल ए टू झेड माहिती जी आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ अग कुठेही स्किप करू नका, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप जास्त माहितीपूर्ण आजचा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की काय, पोल्ट्री फार्म आपलं स्वच्छ असायला पाहिजे. आता स्वच्छ म्हणजे काय मित्रांनो, तर आता हे प्लेटफॉर्म बघू शकताय तुम्ही. आता हे प्लेटफॉर्म, एकच मिनिट हा. तर काय मित्रांनो, हे प्लेटफॉर्म, आता ही प्लेटफॉर्म आणि हे प्लेटफॉर्म दिसतंय मित्रांनो तुम्हाला, आणि हे आपली जी समोरचा पेस आहे, हो का, ही समोरचा पेस हे एक मित्रांनो, ह्या समोरच्या पेसला तर नित्यनियमाने रोज आपल्याला कंटिन्यू झाडू मारायचा आहे, न चुकता जे आहे मित्रांनो ह्याच्यावरती तर रोज फडा झाला पाहिजे. तर तसेच मित्रांनो आता हे तुम्हाला हे मधलं प्लेटफॉर्म दिसतंय, हे प्लेटफॉर्म, तर मित्रांनो ह्याला सुद्धा आपण कमीत कमी एक दोन ते तीन दिवसातून नित्यनियमाने झाडू असायला पाहिजे, जेणेकरून बॅक्टेरियल इन्फेक्शन समजा कचरा बिचरा जे आहे मित्रांनो हे पूर्णपणे आपल्याला ठेवायचं नाही, अजिबात कचरा वगैरे ठेवायचा नाही. तर मित्रांनो ही साफसफाईबद्दल ही एक काळजी घ्यायची. आणि दुसरी एक मित्रांनो महत्त्वाची काळजी म्हणजे ही वरती पत्रा बघू शकताय तुम्ही, ठीक आहे, ह्याला देखील आपल्याला जाळी वगैरे होता कामा नये. आता जाळी सुद्धा, जाळीद्वारे सुद्धा काय होतं मित्रांनो की पक्ष्यांना आपलं बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते किंवा व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे हे जे वरचे जे सिमेंट पत्रे आहेत ह्याला सुद्धा जाळी होता कामा नये, किंवा साईटील किंवा साईटला वगैरे मित्रांनो अशा जाळीला वगैरे जाळी ही ती होत असते मित्रांनो. तर त्याच्यामुळे हे एक आपल्याला साफसफाईबद्दल काळजी घ्यायची. दुसरं एखादं काम राहू द्या मित्रांनो, पण साफसफाई जी आहे मित्रांनो पूर्ण जे आहे पूर्ण पक्ष्यांचं म्हणजे व्हायरल इन्फेक्शन म्हणा किंवा जे आजार येणार आहेत मित्रांनो ते आपलं खास करून फार्म स्वच्छ नसल्यामुळे सुद्धा आपल्या फार्ममध्ये आजार येऊ शकतात. तर तसेच मित्रांनो आता निर्जंतुकीकरणबद्दल थोडक्यात सांगतो. आता फार्ममध्ये आपण निर्जंतुकीकरणाचा स्प्रे किती दिवसातून करायला पाहिजे किंवा कोणत्या ऋतूमध्ये केव्हा स्प्रे करावा याच्याबद्दल सांगतो. तर मित्रांनो पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून आपल्या फार्ममध्ये निर्जंतुकीकरणाची फवारणी करायची. आता निर्जंतुकीकरणासाठी तुम्ही औषध कोणतं वापराल, तर मित्रांनो बी नाईन झिरो फोर हे बी वापरू शकता किंवा कोर्सोलिन टी एच किंवा बायो बुस्टर प्लस किंवा फॉर्म्युलिन, जे तुमच्या हिशोबाने तुम्हाला योग्य वाटेल ते आपल्याला फार्ममध्ये स्प्रे करून घ्यायचं. फॉर्म्युलिन शक्यतो मित्रांनो पक्ष्यांवरती स्प्रे वगैरे करू नका. फॉर्म्युलिन ज्यावेळेस तुमचे फार्मवरती पक्षी नसेल किंवा आजूबाजूनं तुम्ही फॉर्मलिनचा फॉर्मलिन फवारला तर चालू शकताय. परंतु मित्रांनो हे झालं पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये. आता तसंच मित्रांनो उन्हाळ्यामध्ये आपल्याला निर्जंतुकीकरणाची फवारणी कधी करायची याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. काय होतं मित्रांनो, पावसाळा हिवाळ्यापेक्षा जे आहे ते उन्हाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. जसं की मित्रांनो ह्या ह्या वर्षी जे आहे आपलं टेम्परेचर एक गेलं तर मित्रांनो बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअस इथपर्यंत मित्रांनो टेम्परेचर जे आहे ते ह्या वर्षी गेलं. तर तसेच मित्रांनो उन्हाळ्यामध्ये जे आहे ते आपल्याला कंटिन्यू एक पाच ते सहा दिवसानंतर निर्जंतुकीकरणाचा फार्ममध्ये स्प्रे करायचं, जेणेकरून व्हायरल इन्फेक्शन म्हणा किंवा इतर कोणते आजार म्हणा हे आपल्या पक्ष्यांना होणार नाही. तर मित्रांनो हे स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण एवढी आपण काळजी घेतली पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.